खुशखबर, दिवाळी बोनस. बांधकाम कामगारांना आता दिवाळी बोनस मिळणार. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या नोंदणीकृत कामगारांना नोंदणी काम करणाऱ्या दिवाळीच्या सणानिमित्त आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने सन हजार दोन हजार बावीसपासून दिवाळी बोनस सुरू केले. या योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकामगारांना बांधकाम कामगारांना दिवाळीनिमित्त <clears throat> bonus स्वरूपात पाच ते दहा हजार रुपयापर्यंत आर्थिक सहाय्य उपलब्ध करून दिले जाते. खुशखबर आहे, खुशखबर. लवकरात लवकर अर्ज करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा.